सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, 4 डिसेंबर 2024 रोजी राष्ट्रीय परख सर्वेक्षण होत आहे. या सर्वेक्षणासाठी OMR sheet नेमकी कशी असेल हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया मित्रांनो, सगळ्यात अगोदर बघू आपण अचिव्हमेंट टेस्ट म्हणजे AT याची OMR sheet कशी असेल. तर बघा, या पद्धतीने OMR sheet असेल. इथं सुरुवातीला सूचना दिलेल्या आहे आपल्याला, इथं एक्झाम्पल पण दिलेलं आहे, उदाहरण दिलेलं आहे की प्रश्न इथं विचारलेला आहे आणि याच्यातलं जे उत्तर आहे, उत्तराचा पर्याय जो आहे तो उत्तराचा पर्याय या पद्धतीने, उदाहरणार्थ इथं विचारलेलं आहे की सगळ्यात मोठा नंबर कोणता आहे, 275 बी आहे, तर बी 2 नंबरचा गोल या पद्धतीनं पूर्ण काळा, इथं लाल दाखवलेला आहे पण पूर्ण काळा करायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीनं इथं असा करू नये, मात्र अशी फुली मारू नये किंवा असं काही करू नये, तर या पद्धतीनं हा पूर्ण गोल हे केला जावा असं म्हटलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू दुसऱ्या साईटवर काय म्हटलंय बघा, अचिव्हमेंट टेस्ट AT UDISE code इथं असेल, बुकलेट म्हणजे आपली जी प्रश्नपत्रिका आपल्याला येणार आहे तिचा सेट नंबर इथं असेल, त्यानंतर OMR sheet number इथं असेल, ग्रेड म्हणजे वर्ग असेल तुमचा, त्यानंतर स्टुडंट ID तुमचा हजेरी क्रमांक जो तुम्हाला तिथं वर्गात दिला जाईल तो असेल, विद्यार्थ्यांना जो दिला जाईल तो, एरिया अर्बन, त्यानंतर स्कूल मॅनेजमेंट, स्कूल नेम इथं उदाहरण म्हणून त्यांनी शाळेचं नाव देखील टाकलेलं आहे. विद्यार्थ्याचं इथं वय, वर्षामध्ये वय इथं या पद्धतीनं इथं तो रकाना आपल्याला हे करायचा आहे. उंची इथं किती फुटामध्ये आहे ते लिहायचं आहे आणि वजन लिहायचं आहे. याच्यामुळं आपल्याला शिक्षकांना वजन, उंची, वय विद्यार्थ्याचं काढून ठेवावं लागणार आहे अगोदरच. त्यानंतर जेंडर लिहायचं इथं, तो गोल काळा करायचा जेंडरचा, बॉईज गर्ल की थर्ड जे काय असेल ते. त्यानंतर इथं EWS आहे की नाही आणि इथं CWSN आहे का, नसल्यास कोणता प्रकार आहे, या पद्धतीनं इथं आपल्याला तो प्रकार जर नसेल तर 8चा गोल आपल्याला काळा करायचा आहे. ओके, आणि इथे बघा वर्ग तिसरीसाठी 45 प्रश्न असणार आहे, वर्ग सहावीसाठी 51 प्रश्न असणार आहे, वर्ग नववीसाठी 60 प्रश्न असणार आहे. आणि म्हणून उत्तर सूची दिलेली आहे इथं OMR sheet 60 पर्यंत इथं प्रश्न दिलेले आहेत आणि प्रत्येकासमोर A B C D हे 4 पर्याय दिलेले आहे. जे उत्तर असेल त्या उत्तराचा गोल पूर्ण काळा करायचा आहे आपल्याला. या पद्धतीनं आपली पूर्ण OMR sheet असणार आहे मित्रांनो. OMR शीटवर खाली सिग्नेचर जो ऑब्झर्वेशन असेल, ऑब्झर्वर असेल त्यांची सही असेल, त्यानंतर जे फील्ड इन्व्हेस्टर असतील त्यांची सही असेल आणि इथं विद्यार्थ्याची सही असेल उजवीकडून. या पद्धतीनं तिघांच्याही सह्या असतील. अशा प्रकारे जी मुख्य आपली OMR sheet आहे अचिव्हमेंट टेस्टची ती या पद्धतीनं OMR sheet असेल. त्यानंतर पुढची जी विद्यार्थ्याची वैयक्तिक प्रश्नावली भरून घेतली जाणार आहे ती OMR sheet देखील असणार आहे. या पद्धतीची ती OMR sheet असणार आहे. अशी इथे स्टुडंट ID टाकला जाईल आणि इथं कोणता तुकडी आहे ती तुकडी लिहिली जाईल. त्यानंतर इथे आपल्याला असे प्रश्न असणार आहे आणि अशा प्रश्नांना इथं अशा प्रकारचे इथं 1 2 3 4 काही तिथं जशी प्रश्नपत्रिका आहे त्या पद्धतीने इथं पर्याय दिलेले आहेत. वैयक्तिक प्रश्नावली आहे विद्यार्थ्याची ही. तशीच Teacher प्रश्नावली देखील असणार आहे, तिची OMR sheet या पद्धतीची असणार आहे. Teacher प्रश्नावली, शिक्षक प्रश्नावली, जो वर्ग निवडला जाईल त्या वर्गाच्या शिक्षकांची जी प्रश्नावली भरून घेतली जाणार आहे. इथं आता स्टेट मध्य प्रदेश दिसत आहे कारण ते उदाहरणासाठी दिलेलं आहे. आणि ही शिक्षक प्रश्नावली, शिक्षकांना प्रश्न आहेत आणि त्याच्यावर शिक्षकांनी ते गोल काळे करायचे आहेत. त्याच पद्धतीनं मुख्याध्यापकांसाठी शाळा प्रश्नावली असणार आहे, स्कूलसाठी शाळेसाठी प्रश्नावली असणार आहे. आणि शाळेसाठी जे प्रश्नावली आहे, ज्या सुविधा उपलब्ध आहेत त्या होच म्हणायच्या, ज्या नाही त्या नाही म्हणायच्या. ॲक्च्युअल स्थिती आपल्याला इथं दाखवायची आणि या पद्धतीनं आपल्याला इथं म्हणजे कोणता वर्ग निवडला गेला तुमच्या शाळेतला, तिसरीचा होता का चौथीचा होता, सहावीचा होता की नववीचा होता, जो वर्ग असेल तो वर्ग, या पद्धतीनं आपल्याला इथं अशा पद्धतीनं प्रश्नावली असणार आहे. आणि ही प्रश्नावली मुख्याध्यापक भरणार आहे. शेवटची OMR sheet मुख्याध्यापक भरणार आहे. ही स्कूल प्रश्नावली मुख्याध्यापक भरणार, ही Teacher प्रश्नावली ची OMR sheet शिक्षक भरणार. इथं विद्यार्थी प्रश्नावली विद्यार्थी आणि अचिव्हमेंट टेस्ट जी आहे, अचिव्हमेंट टेस्टची जी प्रश्नावली आहे ते रिस्पॉन्स जो आहे तो विद्यार्थी भरणार आहे. या पद्धतीने ह्या OMR sheet असणार आहे. विद्यार्थ्यांना आपण या OMR शीटचा सराव देऊया. आलेल्या राज्याकडून आलेल्या पत्रामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांना सराव द्यावा. माझी सर्वांना विनंती आहे, हिची आपण झेरॉक्स काढू शकतो या प्रश्नावलीची, सॉरी या OMR शीटची झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना या निदर्शनास आणून देणं गरजेचे आहे. म्हणजे विद्यार्थ्याच्या लक्षात येईल, सराव होईल विद्यार्थ्यांना इथं या पद्धतीने. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो. धन्यवाद.